शुभम अर्थच किती सुंदर आहे. शुभ म्हणजे मंगल, पवित्र. आणि शुभम म्हणजे जिथे हा मंगलपणा नुसता असतो नाही, तर तो सगळ्यांपर्यंत पोहोचवणारा असतो. शुभम म्हणजे जो एखाद्या घरात येतो आणि वाटतं काहीतरी छान घडणार आहे आता. शुभम म्हणजे ज्याच्या हातून एखादं काम सुरू झालं की बाकीच्यांना आश्वस्तता वाटते, हे नक्की पूर्ण होणार. तुझं हास्य सगळ्यांच्या दिवसाची सुरुवात, तुझा स्पर्श हरवलेल्या विश्वासाचा ठाव आणि तुझा स्वभाव गोड, संयमी, पण गरज पडली की ठामही. हे शुभम, कधी वाटतं तू आहेस म्हणूनच इतकं काही शुभ होतंय आजूबाजूला. तू नसता तर जग जरा अधिक गोंधळलेलं वाटलं असतं, हे नक्की. शुभम, तुझ्यासारख्या नावामागे एक जबाबदारी असते बाबा, सगळ्या गोष्टींमध्ये शुभता पेरण्याची, आणि तू ती जबाबदारी आनंदानं पार पाडतोस. एक विनंती आहे, कधी कधी स्वतःलाही एखादी शुभ शुभ बातमी देत जा. शाब्बास शुभम एवढं स्वतःच्या कानांवरती पाडत जा, कारण तू ज्यांच्यासाठी शुभ घडवतोस त्यांच्यासाठी तू स्वतः एक शुभ वार्ता आहेस. कळलं? All the best Shubham. So हे.